बाबा, एक गोष्ट सांग ना मला.
अं, गोष्ट तुला मी आज ना माझ्या गावाची गोष्ट सांगते.
कंचे गावाची?
बाला, ही प्रत्येक गावाची गोष्ट आहे.
प्रत्येक गावाची?
हो रे बाला, प्रत्येक गावाचीच. ऐक ना हो, तुम्ही पण ऐका. माझा एक गाव होता.
माझा एक गाव होता.
वा.
माझा एक गाव होता.
माझा एक गाव होता.
वा, मस्त.
माझा एक गाव होता, त्याचा एक नाव होतं. शेती करून सुखी होता, आगऱ्यांचा आवाज होता. आ मासं धरून खुश होता, कोल्यांचा आवाज होता. बाला, माझा एक गाव होता, गाव होता, गाव होता, गाव होता, गाव.
माझा एक गाव होता. माझा एक गाव होता.
पहिला गावात हाक मारायची पद्धत होती.
हाक मारायची?
हो, तेव्हा WhatsApp, F B, Insta, Twitter काही नव्हता ना. मग गावान हाक मारूनच मेसेज सांगायला लागायचा. ऐका र लोकांदो, उद्या देवलान पाण्याची पूजा आहे र लोकांदो.
पाण्याची पूजा, मस्त.
पावसाली यो सुटला वारा, कुदली नांगर इल पाचवा, राब झाला वय घाला, सोन्यासारखा भात पेरा. बाला उंगवतांशी वाजला वारा, पाण्याने पण दिला इशारा, प्रत्येक घरात एकच नारा, लवकर पर माझे राजा.
मग
चमकून जेला आभाल सारा, धडाधडून वाजत आयला, राजा आयला जेवून धारा, मूठ बांधून झाला वाला. अवनी बेंडी शेवाल गवत खत मारा, पवल्या पाग भुसा एऱ्या आसू बोक्षा आक्र कारा, चिमणी निवट जिताऱ्या खरगा करवाला शिवर पकरा, चिंबोऱ्या चालूंमध्ये आंगरे मुठे धरा, कोलब्या कोथ्या कोलीम झोला. बाला पोरा बाला रोज जातान खड्ड्यान पोवाला, खड्ड्यान पोवाला, खड्ड्यान पोवाला.
जाम भारी, जाम भारी.
पोरासारखा पीक जपला, शेत माझा लागला डोलाला, भाताचा यो बांधला भारा, खाल्यान नेऊन उरवा रचला.
हा का?
गुराढोरांना सजवा आता आईला माझा बली राजा, कारीकुरीच्या इचवा दादा, घरांची निघा घोणी ताई. बाला भात झोरून लगेच हरपा पेर धरून पेंड बांधा, आ मानपान बिनपान पुरा करा, सोन्या शिमाचा कणगा भरा. सगळा कसा मस्त होता, शेतकरी दादा खुशीन होता.
माझा एक गाव होता.
यो माझा एक गाव होता, त्याचा एक नाव होता, सुखाचा ढेकर देत होता, आगऱ्यांचा आवाज होता. आ दऱ्यान गावाला तयार होता, कोल्यांचा आवाज होता. बाला माझा एक गाव होता, गाव होता, गाव होता, गाव होता.
माझा एक गाव होता. मग पुरं काय होते?
ऐका जरा पुढची तरा, भूताल्यांचा उठला वारा, बिल्डरावी घातला चारा, चारी बाजूशी घातला घेरा.
हा का?
चार डोकी धरून हाता पैसा लालच केला मारा, शेतीन आता काही नाही दादा, ऐकशी तर लक्ष्मी येईल घरा. बाला ये जागावर दवाखाना, ते जागावर गार्डन झाला, मारवाड्यांच्या हातान दोरा, चुकीचं तुमचं सात बारा. आ विकून टाका, देऊन टाका, फ्लॅटमध्ये जा रे बाला, भोला दादा घाबरून गेला, बली पडला ये मोवाला.
ऐसा का?
एके जागी इकल्या जागा बिल्डरांचे घशाने टाकल्या, शेतान माझे पाया घातला, जंगल उभा कॉन्क्रीटचा केला.
हा का?
नदी खाऱ्यांचा नाला केला, माशांना तयार नव्हता थारा, शेतकरी दादा कांड्यावर बसला, कोली दादा जाल्यान फसला. बाला सगळा आता बदलत होता, शेतकरी आता शेतकरी नव्हता.
माझा एक गाव होता.
यो माझा एक गाव होता, त्याचा एक नाव होता, पैशांचा ढेकर देत होता, आगऱ्यांचा आवाज होता. आ किनाऱ्यावर उभा वरका, कोल्यांचा आवाज होता. बाला माझा एक गाव होता, गाव होता, गाव होता, गाव होता, गाव होता.
माझा एक गाव होता. मग पुरं काय झाला?
कान देऊन ऐका आता, आयत आता गोम मोठा, जावी राखून ठेवल्या जागा, त्याव बिल्डरांचा डोला. बाला मिळून यावी कट केला, भासून टाकाचा गावाला, ज्यांना आम्ही केला नेता त्यावी पदरावर पाय दिला.
बाबा.
अंड्या आईला भेंड्या आईला, उपऱ्यान शिव गाव भरला, क्लस्टर मेट्रो कारशेड नाही नाही त्या जागावर टाकला.
हा,
निसर्ग राजा नाराज होता, शेतकरी दादा लोलत होता, श्रीमंतीचे मल्यान होता, पैशांचे तो कल्याण होता.
ऐसा का?
गाऱ्या गोऱ्या फिरवत होता, खाऊन पिऊन सरगण होता, गाव माझा बेसावत होता, ऐसा आखरीत सपना नव्हता. सपनान याचे गाव होता, बिल्डरांचा आवाज होता, एशी जवळ उभा होता, तया कोणचा नावच नव्हता. माझा शेत माझी जागा, माझा ऐसा काहीच नव्हता. डोळ्यांचं पाणी बोलत होता, अख्खा माझा गावच नव्हता. चौथाला शोधत होता, आपलेच गावान परका होता, गावान परका होता, परका होता, परका होता. माझा एक गाव होता बाला, त्याचा एक नाव होता. घशांडेकर अरकत होता, आगऱ्यांचा आवाज नव्हता. घरांजाला कुजत होता, कोल्यांचा आवाज नव्हता. बाला
बाबा, ये बाबा, काय झाला?
बाला आता गावाला वाचवायचा तरी कसा? आ
बाबा, गावान हाक मार.
गावान हाक माराची,
माझा एक गाव होता.
गावोगावी हाक मारा, वाचवाची हान आपली गावा.
मस्त. जाम भारी.
भूमिपुत्रा उठ आता, बाला एकत्र येऊन लढ आता, एकत्र येऊन लढ आता, नाही तर गोष्ट सांगत बसा. बाला माझा एक गाव होता, त्याचा एक नाव होता, आगऱ्यांचा आवाज होता, कोल्यांचा आवाज होता.
माझा एक गाव होता.
माझा माझा एक गाव होता, एक गाव होता, एक गाव होता, एक गाव होता.